नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी विशाल वीर स्वागत करतो आपल्या सर्वांचं मार्गदर्शक अकॅडमीमध्ये. मित्रांनो, आपण ही करंट अफेअर्सची सिरीज पाहत आहोत आणि आज आपल्याला nestle या मल्टीनॅशनल कंपनीचा जो ॲडेड शुगरचा मुद्दा सध्या चर्चेमध्ये आलेला आहे, बरेचशी न्यूज त्याच्यावरती कव्हर होत आहेत, तर तो नेमकं मुद्दा काय आपल्याला तो समजून घ्यायचा आहे आजच्या सेशनमध्ये. आता साहजिकच तुम्हाला प्रश्न पडत असेल की अशा टॉपिकवरती आणि स्पर्धा परीक्षांवरती क्वेश्चन्स कसे येत असतील. तर रिसेंटली क्वेश्चन पेपरचा जर तुम्ही व्यवस्थित अनालाइज केलं, स्पेशली UPSC नागरी सेवेचे जर क्वेश्चन पेपर्स बघितले तुम्ही, तर जे करंट मुद्दे असतात, तर करंट मुद्द्याचे जे बेसिस पॉईंट असतात, जे बेसिक पॉईंट असतात, जी मूलभूत संकल्पना त्या विषयांची ज्या टॉपिकची असते त्याच्यावरती खूप क्वेश्चन विचारले जातात. डायरेक्टली तुम्हाला कंपनीच्या नावावरती क्वेश्चन येणार नाही, पण जो इश्यू आहे त्याच्यामधल्या गोष्टी कोणत्या आहेत, त्यांचं बेसिक काय आहे, त्याच्यावरती मात्र तुम्हाला प्रिलिम्समध्ये, मेन्समध्ये व इंटरव्ह्यूमध्ये सुद्धा त्याच्यावरती क्वेश्चन्स विचारले जातात. तर हा इश्यू एकदम डीपली आपण बघून घेऊयात, कारण की आता आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की UPSC असेल, राज्यसेवा असेल, या केवळ पुस्तकी अभ्यासाच्या परीक्षा नाही आहेत. तर सध्या काय चालू आहे, आपली सोसायटी कुठे जात आहे, कोणकोणते मुद्दे आपल्या समाजामध्ये घडत आहेत, त्याच्यावरती सुद्धा आपली देखरेख असली पाहिजे. तर हा मुद्दा व्यवस्थित समजून घेऊ. आणि मुद्दा पाहण्याच्या आधी मित्रांनो, आपण जो महाकोर्स सुरू केलेला आहे त्याला नक्की व्हिजिट करा. महाराष्ट्रातील one of the biggest course हा बनत आहे, with English Marathi note, test आणि सगळ्याच गोष्टी तुम्हाला एका प्लॅटफॉर्मवरती इन डेप्थ इन डिटेल दिल्या जात आहे. तर नक्की चेक करा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या ॲपची लिंक दिलेली आहे. सो मुद्दा काय आहे नेस्लेचा? आता होते काय की nestle एक मल्टीनॅशनल कंपनी आहे, तुम्हाला म्हटलं ना बहुराष्ट्र कंपनी आहे, म्हणजे विविध देशांमध्ये विविध खंडामध्ये तिचा व्यवसाय पसरलेला आहे. आता nestle विविध प्रॉडक्ट बनवते, त्यातही काही फेमस प्रॉडक्ट्स आहेत बेबी प्रॉडक्ट्स, म्हणजे लहान मुलांसाठी जे इन्फंट असतात त्यांच्यासाठी त्यांचे खाद्यपदार्थ nestle कंपनी बनवते. आता लहान मुलं युरोप खंडामध्ये पण आहेत, आशिया खंडामध्ये पण आहेत, लॅटिन अमेरिकामध्ये पण आहेत, सगळीकडे आहेत. आणि या सगळ्या कॉन्टिनेंटमध्ये नेस्लेचं सुद्धा काय आहेत, प्रॉडक्ट्स आहेत. पण nestle, आता सेरलॅकचं जर तुम्ही एक्झाम्पल घेतलं, सेरलॅक कोणाला माहीत नसेल असं नाही. नेस्लेची एक मोठं बिगेस्ट प्रॉडक्ट आहे, जगामध्ये खूप मोठं मार्केट त्यांनी कॅप्चर केलेलं आहे. तर सेरलॅक जर आपण बघायला गेलं तर युरोपमध्ये त्याच्यामध्ये ॲडेड शुगर आढळत नाही, पण तुम्ही लॅटिन अमेरिका बघितलं, एशिया बघितलं, बाकी इतर जे अंडर डेव्हलपिंग किंवा अंडर डेव्हलप्ड कॉन्टिनेंट आहे तिथे जर नेस्लेचे प्रॉडक्ट बघितले तर तिथे तुम्हाला ॲडेड शुगर आढळते. मग असा भेदभाव का? ओके, आणि हाच अभ्यास केलेला आहे स्वित्झर्लंडमधल्या एका ऑर्गनायझेशननं, स्विस ऑर्गनायझेशन पब्लिक I या कंपनीनं हा अभ्यास केलेला आहे. त्यांच्या म्हणण्याप्रमाणे nestle युरोपमधल्या प्रॉडक्ट्समध्ये ॲडेड शुगर घालत नाही, परंतु आशिया, लॅटिन अमेरिका, आफ्रिका या खंडामध्ये जे प्रॉडक्ट विकते तिथे मात्र ॲडेड शुगर काय करते, देत आहे प्रॉडक्ट्समध्ये, ज्याचा दुरुपयोग किंवा त्याचा दुष्परिणाम बेबीजवरती होतोय, त्यांच्या आरोग्यावरती होतोय. तर ते आता आपण समजून घेऊयात. आता सध्या बघायला गेलं तर जगातलं 20% जो मार्केट आहे ते कॅप्चर केलेलं आहे नेस्लेनं, साहजिकच बिग इम्पॅक्ट होत आहे. सो रिपोर्ट काय म्हणतंय? <clears throat> आता रिपोर्टचं म्हणणं आहे की त्यांनी युरोप कॉन्टिनेंटमध्ये म्हणजे जर्मनीमध्ये, हा युरोपमधलाच देश आहे, तिथे काय केलेलं आहे, त्यांचे प्रॉडक्ट चेक केलं सेरलॅकचं आणि त्याच्यामध्ये त्यांना ॲडेड शुगर आढळली नाही. पण त्यांनी प्रॉडक्ट चेक केलं 3 ग्राम आढळलं इंडियामध्ये, इंडियाच्या मार्केटमध्ये 3 ग्राम ॲडेड शुगर आढळली. तसंच इथोपियामध्ये 5 ग्राम आणि थायलंडमध्ये 6 ग्राम ॲडेड शुगर आढळली. म्हणजे तुम्ही ब्रिटनमध्ये, जर्मनीमध्ये शुगर नाही आहे तुमच्या प्रॉडक्टमध्ये, पण बाकीच्या ठिकाणी प्रॉडक्टमध्ये शुगर आहे. ती गोष्ट त्यांनी उघडकीस आणली. तसंच जनरली आपण बघायला गेलं तर शुगर ही रिकमेंड केलं जात नाही इन्फंटला. लहान मुलं जे बालकं असतात, ज्यांचा जस्ट जन्म झाला आहे, 6 महिन्याची बालकं आहेत, त्यांच्यामध्ये शुगर जी आहे ना ती टाळली जाते किंवा त्याला नको म्हटलं जातं. तर त्याचे कारण काय आहेत? तर सगळ्यात आधी म्हणजे टूथ डिके. जेव्हा आपण बेबीजला शुगर देतो तर शुगरमधून काही बॅक्टेरियाज निर्माण होतात आणि हे बॅक्टेरियाज आपल्या हिरड्यांमध्ये काय करतात, ॲसिडची निर्मिती करतात आणि त्याच्यामुळे काय होतात, दात झिजू लागतात किंवा दात उशिरा येतात किंवा उबडखाबड येतात. म्हणजे सगळ्यात पहिले सुरुवात मुलांची तिथून होते शुगरमुळे. सेकंड थिंग म्हणजे पुअर न्यूट्रिशनल हॅबिट्स. एकदा जर मुलांना शुगरची सवय झाली तर बाकी फूड त्यांना आवडत नाही किंवा त्यांची टेस्ट बदलते. अशा ह्याच्यामध्ये काय होतं मग शुगरी प्रोडक्ट्स मुलं जास्त प्रेफर करतात. आपण बघू ना, मुलं रडू लागले की दिलं चॉकलेट, दिलं गोड पदार्थ, तर ते गपचूप होतात. त्यांना ते शुगरमुळे त्यांची एनर्जी पण स्पाईक होते, विविध हार्मोन्स रिलीज होतात, त्यांना चांगलं वाटतं, पण इतर फूड्स त्यांना पसंत म्हणजे नसतात किंवा ते चॉईस करत नाहीत आणि त्याच्यामुळे तसेच प्रोडक्ट खाल्ल्यानं त्यांची हेल्थ आणखी खराब होते. Then risk of obesity, आपल्या सगळ्यांना माहीत आहे, शुगर आपण जेवढं खाऊ तेवढं आपलं वजन वाढते. आणि आजकालचे बालकं बघतोय आपण की ओबेसिटीचं प्रमाण फक्त USA मध्ये नाही तर जगभरामध्ये आणि भारतामध्ये सुद्धा वाढत आहे. तर ते एक त्याचं रिझन आहे. Then मुलांच्या विकासावरती आणि त्यांच्या भुकेवरती परिणाम होतो. शुगरी प्रॉडक्टचा अत्यंत महत्त्वाचा म्हणजे आपण किंवा गंभीर परिणाम म्हटलं तर मुलांची भूक वाढ होत नाही. मुलं फक्त शुगरी प्रॉडक्ट्सच डिमांड करतात आणि लाईट ह्याच्यामध्ये ते खातात आणि जो डाएट त्यांना त्या ग्रोथच्या एजमध्ये पाहिजे असतो तो त्यांना मिळत नाही. म्हणजे तुम्हाला ऐकूनच कळालं असेल की शुगर ही काय आहे, लहान मुलांसाठी अत्यंत धोकादायक आहे. अत्यंत धोकादायक म्हणजे अगदी हळूहळू त्यांच्या आरोग्याला ती काय करते, विपरीत परिणाम करते. तर साहजिकच ती कमी असली पाहिजे किंवा नसली पाहिजे. सो नेस्लेज बेबी प्रोडक्ट जे आहेत त्याच्यामध्ये ॲडेड शुगर आहे, परमिटेड अंडर नॅशनल लेजिस्लेशन. तर बरेचसे देश आहेत ज्या देशांमध्ये बेबी प्रोडक्ट्समध्ये ॲडेड शुगर देण्याची परमिशन आहे, पण WHO तसं म्हणत नाही. WHO guidelines तसं सांगत नाहीत. जे इन्फंट आहेत, 6 महिन्यापर्यंत जी बालकं आहेत, त्याच्या पुढे आज आपण त्यांना जो डाएट देतो इन्फंट्सला, तर त्याच्यामध्ये शुगर नसावी असं WHOच्या गाईडलाईन्स सांगतायत. पण बऱ्याचशा देशांमध्ये, स्पेशली डेव्हलपिंग देशांमध्ये मात्र ह्या गोष्टीसाठी परमिशन दिलेली दिसते. So in 2015, the WHO guideline recommended that adults and children reduce their daily intake of free sugar less than 10% of their total energy intake. जेवढ्या कॅलोरिफिक व्हॅल्यूमध्ये आपण खातोय, जी दिवसभराची आपल्याला ऊर्जा मिळवण्यासाठी आपण जे काही अन्न ग्रहण करतोय त्याच्यामध्ये 10%पेक्षाही कमी शुगर असली पाहिजे. आणि त्याच्यातही चांगल्यात चांगली गोष्ट काय, तर 5%पेक्षाही तुम्ही कमी केलं पाहिजे, मग तर एकदमच छान. म्हणजे शुगर ही ॲडल्ट असू द्या किंवा बेबीज असू द्या, कमी खाल्लेलीच चांगली. आणि लहानपणापासूनच जर आपण लेकरांना सवय लावतोय तर मग काय होतं, त्यांचा डाएट बदलतो, त्यांची टेस्ट बदलते, त्यांच्या आरोग्यावरती त्यांचा विपरीत परिणाम होऊ लागतो. <clears throat> ठीक आहे.
सो आता ॲडेड शुगर काय असतं? आता बऱ्याचशा गोष्टी असतात ज्याच्यामध्ये नॅचरली शुगर असते आणि ती आपण इंटेक करतो. फ्रुट्स असेल, मिल्क प्रोडक्ट्स असतील, याच्यामध्ये काय असतं, ऑलरेडी नॅचरल शुगर असते जी आपण कन्झ्युम करतो, जी पचते, जी आवश्यक पण आहे. पण याच्याशिवाय बऱ्याचशा ह्याच्यामध्ये काय केलं जातं, फ्री शुगर किंवा ॲडेड शुगर ह्या दोन्ही नावाने याला ओळखलं जातं, हे टाकलं जातं. समजा एखादं प्रॉडक्ट आहे, ते तेवढं स्वीट बनलेलं नाही, तर त्याला गरज काय, स्वीटनरची गरज आहे, मग त्याच्यामध्ये शुगर ॲड केली जाते, हनी ॲड केला जातो, गूळ ॲड केला जातो. म्हणजे कोणत्याही ह्या गोड गोष्टी त्याच्यामध्ये ॲड केल्या जातात, त्यालाच फ्री शुगर किंवा ॲडेड शुगर म्हटलं जातं. It can include natural sugars like white sugar, brown sugar, honey as well as other calorific sweeteners. ज्याच्या ज्याच्यातून गोडावा निर्माण होईल अशा सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये जेव्हा ॲडिशनली टाकल्या जातात त्याला त्या ॲडेड शुगर म्हणतात आणि ती चांगली नसते. नॅचरली जी आपल्याला मिळते फळांमधनं, दुधामधनं, विविध आपण जे खाद्यपदार्थ आहे त्याच्यामधनं मिळते ती ठीक आहे, पण ॲडेड शुगर ही चांगली नसते. I think तुम्हाला व्यवस्थित समजलं असेल की सध्या काय वाद चालू आहे नेस्लेला घेऊन. तर nestle ही एक मल्टीनॅशनल कंपनी आहे जी काय करत आहे, आशिया, आफ्रिका, लॅटिन अमेरिका या खंडांमध्ये जे त्यांचे प्रॉडक्ट्स आहेत त्याच्यामध्ये ॲडेड शुगर मिसळत आहे, परंतु युरोप आणि बाकी कॉन्टिनेंटमध्ये बघायला गेलं तर तिथे ॲडेड शुगर आढळत नाही. तर नक्कीच हा भेदभाव थांबला पाहिजे. जनतेला ह्या जर मल्टीनॅशनल कंपन्यात करोडोंचा यांचा टर्नओव्हर आहे डेलीचा, तर यांनी काही त्यांची अमाऊंट जनतेला अवेअर करण्यात पण घातली पाहिजे त्यांच्या प्रॉडक्ट संदर्भात आणि बेबीज किंवा ॲडल्ट्स असतील तर त्यांच्या आरोग्यासंदर्भातही. आणि शासनानेही अशा कंपन्यांना जरूर अशा गाईडलाईन्स दिल्या पाहिजेत. तर थांबतो मित्रांनो मी तेच. Thank you so much. Jai Hind, Jai Bharat.